सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आदित्य सिंगापूरला गेले तीन आठवडे झाले होते. सायलीचं आयुष्य आता डबल ड्युटीवर चाललं होतं. ऑफिस, आरूची शाळा, घरकाम आणि अधूनमधून मिसिंग आदित्य मोड. सायली रात्री रात्रीचा वेळ आरूला झोपवून स्वतः एकटी पंख्याखाली बसून फोनमध्ये आदित्यचे मेसेज वाचत असे. एक दिवस सायली थोडी लेट झाली ऑफिसमधून. आरूची शाळा शाळेत स्पेशल ड्रामा डे होता आणि सायली पोहोचू शकली नाही. आरू संध्याकाळी घरी आली, डोळे लाल. आई, बाबा असते तर आले असते ना? सायली गप्प झाली. ती आरूला मिठीत घेऊन म्हणाली, माफ कर बाळा, मी नाही आले, पण बाबा खूप प्राऊड असेल तुझ्यावर. त्या रात्री सायलीला वाटलं आरू झोपलीये, पण मध्येच एका हलक्याशा हुंदक्यानं तिचं लक्ष गेलं. आरू उशाखाली मोबाईल घेऊन बसली होती. व्हिडिओ कॉल स्क्रीन चालू होता. आदित्य ऑनलाईन नव्हता. बाबा, तू मला पहिल्या रांगेत दिसत नाहीस. बाबा, आज मी चुकले नाही खरंच. बाबा, प्लीज कॉल कर ना, मला झोप येत नाही. सायलीचं काळीज तुटलं. ती एकदम आरूला मिठीत मा मारून म्हणाली, ग बाळा, बाबा येईल लवकर आणि तो तुझं परफॉर्मन्स बघणार, पण आपल्या हृदयातून. दुसऱ्या दिवशी सायलीने आदित्यला फोन केला, सगळं सांगितलं. त्याने फक्त एकच विचारलं, आज रात्री व्हिडिओ कॉल करूया, तिघं एकत्र, मी एक सरप्राईज ठेवलंय. रात्री फोन स्क्रीनवर आदित्य. त्याने स्वतःचं ऑफिसमध्ये छोटं एक पोस्टर लावलेलं होतं, आरू माय लिटल स्टार. आरूचा चेहरा खुलला. ती खळखळून हसली. बाबा, मी परफॉर्मन्स करताना तुझं नाव घेतलं. आदित्य, आणि मी तुझं नाव घेतलं सिंगापूरच्या सगळ्यांसमोर. सायली, माझ माझी दोघं शूरवीर. शेवट. त्या रात्री सायलीने आरूला झोपवलं आणि स्वतःच्या मनात पक्कं ठरवलं, ही ताटातूट असली तरी नात्याच्या प्रत्येक धाग्यावर प्रेमाचं शिवण आहे. कधी दूर, कधी जवळ, पण कायम सोबत. सायली लंडनला, आदित्य सिंगापूरला आणि आरू आजीच्या कुशीत. सायलीचा जॉब आता खूप चांगल्या टप्प्यावर आला होता. एक ग्लोबल कंपनीने तिला त्या त्यांच्या इनोव्हेशन लीड पोस्टसाठी शॉर्टलिस्टिंग लिस्टिंग केलं. पण अट होती, तीन महिन्याचं लंडन ट्रेनिंग. सायली गोंधळली. सायली, मी आधीच आदित्यपासून दूर, आता आरूलाही दूर ठेवायचं? आई होऊन हे शक्य आहे का? आदित्यचा कॉल. सायली, तुझा आत्मविश्वास म्हणजे माझा अभिमान आहे. तू ही संधी गमावू नकोस. आरू माझ्या आईकडे पाठवूयात काही दिवस, तिथे खूप प्रेम मिळेल तिला. सायली, पण मी रोज तिचा हात धरून झोपते रे. आदित्य, ती आपल्या प्रेमात मोठी होते. सायली, तिला तुझं स्वप्न बघताना पाहणं म्हणजेच तिचं भाग्य आहे. आजीकडे. आरू आता पुण्यात आजीकडे होती. शाळेत तात्पुरती ॲडमिशन, आजोबांच्या गोष्टी, मऊ चादरी आणि बिझी आईबाबांचं फेस टाईम. एक दिवस आरू आजीला विचारते, आई मला सोडून गेली का?
आजी गहिवरली, नाही गं बाळा, ती तर तुझ्यासाठी आकाशात तारा पकडायला गेलीये लंडनमध्ये. सायली ट्रेनिंगला एक भारी कॉर्पोरेट जगात हरवलेली. तिचं मन कुठे अडकलेलं? आरूच्या शाळेत, ऑइल पेंटिंगमध्ये, आदित्यच्या मेसेजमध्ये आणि आईच्या कॅरेट केलेल्या पोह्याच्या वासात. एक रात्री तिने आरूला फेस टाईम केलं. आरू म्हणाली, आई तू लवकर परत ये ना, मी माझ्या बिछान्यावर तुझी जागा रिकामी ठेवते. सायलीच्या डोळ्यात पाणी आलं. बाळा, मी दररोज तुझ्या स्वप्नात झोपते गं, आदित्यच्या बाजूने. सिंगापूरमध्ये तो एकटाच फ्लॅटमध्ये. सायलीला मेसेज, तुझ्या यशाने माझं मन भरून आले आहे, पण आपलं घर रिकामं वाटतंय. लवकर सगळे एकत्र होऊया आपण तिघं. शेवटी तीन महिने पूर्ण. सायली परत दुबईला येते. आदित्य काही आठवड्यात परत येणार. आणि आरू? आजीनं तिला विमानतळावर आणलं आणि जेव्हा सायलीनं आरूला मिठीत घेतलं, आई, मला आज अंगणात झोपायचंय, तुझ्या कुशीत. सायली, आजपासून रोज. सगळं काही पूर्वपदावर आलं होतं. सायली परत आली. आदित्यही सुट्टी घेऊन परत आला. आणि आरू, ती तिच्या आई-बाबांच्या मिठीत अजूनही गोडस झाली होती गोंडस झाली होती. सायलीच्या ऑफिसमधली जबाबदारी वाढली होती, पण आता ती कॉन्फिडंट होती. आदित्यही त्याच्या रिमोट कामात रमला होता. आरू खेळत असताना थोडी थकल्यासारखी वाटली. सायली, काय झालं गं? पाणी प्यायला विसरलीस? आरू, डोकं दुखतंय आई, आणि थोडं गरम वाटतंय. सायलीनं थरथरत्या हातानं ताप मोजला. एकशे दोन पॉईंट तीन डिग्री सेल्सिअस. वातावरण बदललं म्हणून असेल, आदित्य म्हणाला. सायली, तरी डॉक्टरकडे नेऊया, काय माहीत. डॉक्टर शाह यांनी थोडा विचार करून काही टेस्ट लिहून दिल्या. काही व्हायरल असू शकतं, पण एक दोन गोष्टी क्लिअर करायला हव्यात. सायलीचा चेहरा थोडा काळजीत. डॉक्टर, काही गंभीर तर नाही ना? सांगता येत नाही, रिपोर्ट आल्यावर स्पष्ट बोलू. रिपोर्ट्स आल्यावर सायली, आदित्य दोघंही क्लिनिकमध्ये. डॉक्टर म्हणाले, तुमच्या मुलीचं ब्लड वर्क थोडं चिंताजनक आहे. ऑटोइम्युन मार्कर्स वाढलेले आहेत. आपल्याला पुढील तपासणी करावी लागेल. सायली, ऑटोइम्युन म्हणजे काय? डॉक्टर, सांगेन सविस्तर, पण कधीकधी शरीर स्वतःच्या पेशीविरोधात प्रतिक्रिया देतं. हे सुरुवातीचं टे स्टेज वाटतं, पण सतत लक्ष ठेवावं लागेल. घरी परतल्यावर सायली गप्प. आरू तिच्या मांडीवर झोपलेली. आदित्य खिडकीजवळ उभा, डोळे पाणावलेले. सायली, तुझ्यासारखी मजबूत स्त्री मी आयुष्यात बघितली नाही. सायली, मजबूत तर आहेस रे, पण आतून थोडं तुटतेय. आदित्य, आपण तिघं एकत्र आहोत ना, आपण लढू. आरूची test, specialist consult, diet, rest. Sayali सायलीनं काम थोडं कमी केलं. आदित्य पूर्ण वेळ घरी. एक दिवस आरूने विचारलं, आई, मी आजारी आहे का? सायली हसत, तू तर सुपर गर्ल आहेस. शरीर थोडं थकलंय, पण मन अजून भारी आहेस. आरू, मग मी आईसारखी ना? सायलीच्या डोळ्यात अश्रू. तू माझ्याहूनही भारी आहेस आरू.
शेवटी एक नवीन डॉक्टर म्हणाले, सध्या तरी गंभीर स्वरूप नाही. फक्त सतत लक्ष देणं आणि स्ट्रेसपासून दूर ठेवणं महत्त्वाचं. सायलीने आदित्यकडे पाहिलं. आपलं प्रेमच तिच्यासाठी औषध आहे. आणि आदित्यने आरूला उचलून घेतलं. या सुपर गर्लसाठी आपण सगळं करू. आरू हरित सहवास आणि त्या एका जादुई क्षणांचा चमत्कार. सायली आणि आदित्य आता आरूच्या तब्येतीबाबत अधिक सजग झाले होते. डॉक्टरांनी सुचवलं होतं, तिला नैसर्गिक शांतता, स्ट्रेस फ्री वातावरण आणि सुसंगती हवी. मोबाईल, शाळेचा ताण यापासून थोडं दूर ठेवा. आदित्य म्हणाला, चला आपण एक छोटासा ब्रेक घेऊया. फॅमिली ट्रिप, कुठेतरी निसर्गाच्या कुशीत. सायलीने एक सुंदर ठिकाण शोधलं. मुसाफिर वेली. हिरवाई, टेकड्या, नद्या आणि शांतता. त्या शनिवारी सकाळी सायली, आदित्य आणि आरू निघाले. आरू, आई आपण ट्रेकिंग करू, नदीत पाय बुडवू. सायली, हो ग बाळा, पण जपून. तू सुपर गर्ल आहेस ना? पण मम्मी सुपर मम्मी आहे. हवेत गारवा, डोंगरात पक्ष्यांची किलबिल आणि दूरवर वाहणारा लहानसा झरा. आरूने आदित्यचा हात धरला. बाबा, ही जागा आपलीच वाटते. सायली, हो आपलीच आहे, आपल्यासारखीच साधी, शांत आणि सुंदर. ते तिघं एका मोठ्या दगडावर बसले होते. आरूचं डोकं सायलीच्या मांडीवर. सूर्य मावळत होता. आरू अचानक म्हणाली, आई, मला गाणं म्हणायचंय. सायली आणि आदित्य थोडे गोंधळले. सांग. आरूने तिचा छोटासा आवाज लावला, चिऊताई चिऊताई दार उघड. आणि तिचं गाणं डोंगरात घुमलं. सायली आणि आदित्य एकमेकांकडे बघत होते, अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी, पण हसतमुखाने. त्या रात्री सायली डायरीत लिहित होती, आज आरूनं गाणं गायलं. तिच्या आवाजात थोडीशी थक थकवा होती, पण आत्मा सशक्त होता. तिचं गाणं म्हणजे आमच्या सगळ्या चिंता पुसणारं औषध होतं. आई, आपण परत इथे येऊ ना? मी इथे रांगोळी काढायची आहे. सायली, आपण दर महिन्याला यायचं, तुझं आरोग्य आणि हसणं जपायचं. आणि आदित्यने गाडी थांबवली. आरूला मिठी मारून म्हणाला, ही ट्रिप नव्हती, ही तर आपली पुन्हा एकत्र होण्याची गोष्ट होती. एक वर्ष उल उल उलटलं. आरू आता हसत खेळत मोठी झाली होती. सायलीचं प्रमोशन झालं होतं. आता ती रिजनल इनोव्हेशन हेड होती. आदित्यनंही आपलं ड्रीम ड्रीम प्रोजेक्ट पूर्ण केलं. एक छोटं आर्टिफिशियल इन इंटेलिजन्स स्टार्टअप. सगळं सुरळीत होतं. पण आजचा दिवस खास होता. आरूचा सहावा वाढदिवस. सायली, आरू उठ गं बाळा, बघ कोण आलंय. आरूने डोळे चोळले. दिसलं आदित्य आदित्यने घरातली बाल्कनीत बलून, रेनबोज आणि लहानग्या फोटोंनी सजवली होती. मधोमध एक cute cute board, happy birthday super girl Aaru. Aaru चित्कारली, वा बाबा, मी तुमचं बाळच आहे ना? सायली, हो गं, तू तर आमचं जग आहे. सायलीने फॅमिली आणि जवळच्या मित्रमंडळींना घरी बोलवलं होतं. थीम होती निसर्ग आणि सुपर गर्ल. आरूने तिचा आवडता हिरवागार ड्रेस घातला होता. तिच्यासाठी बनवलेला ऑर्गॅनिक केक, आतून गुलाबी रंगाचा आणि वरून तिचा हसरा फोटो.
आदित्य, आरू, आज तुला काय गिफ्ट हवंय? आरू, मला फक्त एक वचन हवंय. सायली, कसलं गं बाळा? फॅमिली वचन. आरू थोडी गंभीर झाली. आई बाबा, तुम्ही कितीही बिझी असा असलात तरी दर रविवारी आपण आपण असेल ना? फक्त आपण तिघं खेळू, बोलू, चित्र काढू. सायली आणि आदित्य दोघांचे डोळे पाणावले. आदित्यने हात पुढे केला. वचन, दर रविवारी केवळ आपण, आपलं संडे. सायली, आणि दर वाढदिवसाला आपण मुसाफिर व्हॅलीला जाऊ. तुझं हसू तिथं रुजतंय. संध्याकाळी सायली डायरीत लिहित होती. आज आरूनं वचन मागितलं, संडे फक्त आपला. त्या एका दिवसानं आयुष्याचं मोल समजलं. काम, यश, जबाबदाऱ्या सगळं असो, पण नातं हेच खरं आयुष्य. सायली आणि आदित्य आणि आरू घराच्या बाल्कनीत बसलेले, हातात गरम दूध, गोड गप्पा. आरू म्हणते, आई बाबा, पुढच्या वर्षी मी तुम्हाला सरप्राईज देणार. आम्ही तयार आहोत सुपर गर्ल. कधी फेऱ्यांमध्ये गोंधळ, कधी वाऱ्याच्या झुळुकीसारखं सौम्य प्रेम. पण शेवटी प्रेम फक्त दोन व्यक्तीमधलं नसतं, ते एका छोट्याशा हातामधून जास्त उम उमजतं. सायली, आदित्य आणि आरू, तीन जण, एक हृदय आणि एक वचन. प्रेमाचा फेरफटका संपला, पण आठवणीत कायमचं घर करून राहिला. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.